आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभेनंतर विधानसभेचं रणांगण आता तापणार असून इच्छुकांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळते. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून गोकुळचे माजी अध्यक्ष ARUN DONGALE इच्छुक आहेत. लोकसभेनंतर विधानसभेचं रणांगण तापणार आहे, त्यामुळे इच्छुकांमध्ये मोठी चुरस, त्याचबरोबर भेटीगाठीला वेग आलाय. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून गोकुळचे माजी अध्यक्ष विद्यमान संचालक ARUN DONGALE इच्छुक आहेत. त्यांच्या आगामी वाटचालीबद्दल त्यांच्याशी चर्चा केली आमचे प्रतिनिधी सचिन चव्हाण यांनी. तर पाहूयात ARUN DONGALE यांची खास बातचीत.
लोकसभेबरोबर आता विधानसभेचेही रणगाडे वाजू लागलेले आहेत आणि आजरा राधानगरी भुदरगडमधून आता एक नाव चर्चेला येत आहे, ते म्हणजे गोकुळचे संचालक अरुणदादा डोंगरे. ते आपल्याबरोबर आहेत. साहेब नमस्कार, एस बी एन चॅनलमध्ये तुमचे, आणि आम्ही जाणून घेऊया की ते आता विधानसभेला इच्छुक आहेत. जाणून घेऊया की त्यांचे नेमके निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी कशी असणार.
गेले नव्वद पासून राधानगरी मतदारसंघातून मी विधानसभेला इच्छुक असलेला एक काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष, जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष असेल, काँग्रेसच्या पदरा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काँग्रेसच्या अनेक ह्याच्यावर काम केलेलं आहे. पक्षाने दिल त्या उमेदवाराचा आज अखेरपर्यंत आम्ही प्रचार केलेला आहे. आज काही मंडळी माझ्याबरोबर काँग्रेसमध्ये इच्छुक असतील, इतर पक्षावर इच्छुक असतील, तर त्यांच्या वडिलांना आमदार करण्याचा सिंहाचा वाटा माझा आहे. दोन्ही दोन्ही माणसं आज दिनकरराव दादा असतील किंवा बजरंग असतील, त्यांना सिंहाचा वाटा आमचा आहे. आज त्यांची मुलं इच्छुक आहेत. काँग्रेसचं तिकीट अधिकृत मागितलेलं आहे, तिकीट नाही दिलं तर त्या पक्ष उमेदवाराचा प्रचार करतात, त्याला निवडून आणायची ही किमी आज आपण केलेली आहे. आज मी काँग्रेसकडनं राधानगरी भुदरगड आजऱ्यामध्ये इच्छुक आहे. आज काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा अलायन्स होणार आहे. लोकसभेला होणार आहे, तुम्हाला माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार जो कोण असेल लोकसभेचा आमचाच तो उमेदवार असणार आहे आणि विधानसभेला सुद्धा अलायन्स होणार असल्या कारण हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहणार का राष्ट्रवादी राहणार हा एक महत्त्वाचा द्विधा असा लोकांची मनस्थिती आहे. निश्चितच मतदारसंघ काँग्रेस राहावं आणि काँग्रेसच्या हातात चिरून निवडून यावं अशी माझी इच्छा आहे. एवढीच आपण काँग्रेसवर राहिलेलो आहे तर नक्कीच काँग्रेसचा आमदार होण्यात मला भूषण वाटतं आणि माझी ते मनपूर्वक इच्छा आहे की माझ्या कार्यकर्त्याची इच्छा आहे. पण त्याचबरोबर आज राधानगरी तालुका पन्नास टक्के मतदान आहे, भुदरगड चाळीस पंचेचाळीस टक्के मतदान आहे आणि आजरा एक दहा टक्के मतदान आहे. गेली सातत्यानं प भुदरगडचा आमदार पंचवीस वर्ष आपल्या होत आहे, वेगवेगळ्या पक्षाचं मतदान होत आहे. राधानगरीला प्रतिनिधित्व मिळावं, राधानगरीचा आमदार व्हावा, मतदान क्षेत्र असल्याकारणाने लोकांच्या जनतेची इच्छा आहे. गेले आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी नव्वद बसून आज अखेर ऐकून घ्या, दूध संघ संचालक म्हणून बहुमतानं किंवा सगळ्यात एक नंबर निवडण्याची भीती मी आता पण केलेली आहे. आणि ह्याला जिल्ह्यातलं मतदान असल्याकारणानं लोकांच्यावर पोचल्या असल्यानं, उत्पादकांच्यावर पोचल्या असल्याकारणानं, प्राथमिक संस्थेच्या लोकांवर पोचल्या असल्याकारणानं आणि त्याच प्लॅटमध्ये मी तीन वर्ष चेअरमन सुद्धा नेतृत्व मी काम केलेलं आहे, चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. गोकुळच्या मताने मी जिल्ह्यात पोचलेले आहे, प्रत्येक गावोगावी पोचलेले आहे, याने केलेलं आहे. संघटना म्हणून युवक काँग्रेस, जिल्हा युवक काँग्रेस, काँग्रेस अध्यक्ष म्हणून मानलेली आहे. त्याचबरोबर नुसताच कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता आणि युवक दूध उत्पादकाचा प्रतिनिधी राहिलेला नाही आहे. सामाजिक बांधिलकी माझ्या घराला फार मोठी आहे पहिल्यापासून, त्याला असं नाही मग सामाजिक व्यवहार असतील.
बरं, एकच प्रश्न विचारतो मी तुम्हाला. आता तुम्ही काँग्रेस बोलताय, कारण आज जिल्ह्यामध्ये आज बघितलं जातं की काँग्रेस म्हटलं तर सत्यजित पाटील हे त्यांचं नाव येते की तेच हे करू शकतात, मग त्यांच्याबद्दल तुमचे संबंध कसे काय?
हां, आपला मुद्दा एकच आहे की आपण गोकुळच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता बोलायला आहे. गोकुळमध्ये आम्ही सर्व पक्षाचे तिथे डायरेक्टर आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, बी जे पी आहे, शिवसेना आहेत, त्यात आम्ही काँग्रेसचे तिथे डायरेक्टर आहेत. तिथं नेतृत्व नेतृत्व महाडिक साहेब पेंटपोली करतात, पेंटपोली काँग्रेसचेच आहेत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. मधुरा महाडिक सुद्धा काल काल परवा पण काँग्रेसचे होते, आज कदाचित त्यांची वेगळी भूमिका असली तर आम्ही काँग्रेस सोडलेलं नाही. गोकुळ सोडलं, सर्व पक्ष जर सोडलं तर इतर आम्ही जे काँग्रेसचाच प्रचार जिल्हा परिषद पंचायत सगळ्या बाबतीत आम्ही काँग्रेसवर राहिला आहे, तर तो मुद्दा आमचा होऊ शकत नाही. काँग्रेसचा जेव्हा विषय येईल तेव्हा पेन पाटील, आवाडे असतील आणि बंटी पाटील नेतृत्व करणार आहे, त्याच भूमिका आम्ही राहणार आहे. पण हा मतदारसंघ काँग्रेस नाही झाला तर ह्यावेळेस जनतेचा उमेदवार म्हणून, जनतेच्या मनातला उमेदवार म्हणून आम्ही निवडून लढवत आहे. राधानगरी तालुक्याचा अस्मिता प्रश्न असेल तो सुद्धा लढवायचा आहे. आणि राधानगरी भुदरगड आजरामध्ये जे आता पंचवीस वर्ष तीस वर्ष आमदार झालेत ते लोकप्रतिनिधी त्यांनी काम केलं, पण प्रश्न सोडण्याकडनं त्यांची आता झालेली जी ढिलाई, प्रश्न सोडण्याची मतदारसंघाची असलेली त्यांची कुचंबना आणि लोकांचे प्रश्न जे काय आहेत त्या दृष्टीनं प्रश्न मला ते कमी पडलेला माझा वाटते. आणि मायार काय माणूस आता हा रिंगणात नक्की उतरणार आहे, जनतेच्या मनातला उमेदवार जो आम्ही आहे ती माझी भूमिका फार राहणार आहे. आणि मनात असेल तरच ती मतपत्रिकेत तो येणार आहे किंवा बॅलेट पेपर येणार आहे, ही भूमिका आज राहणार आहे. महिलांचे असतील, युवकांचे प्रश्न असतील, तरुणाचे प्रश्न, वृद्धाचे प्रश्न असतील, भौगोलिक विकासाचे असतील, मतदारसंघाचे विकासाचे प्रश्न असतील, सगळ्याचा अभ्यास करून ऐकून ते कसे अभ्यास करून आपल्याला कसे मांडता करता येतील ह्या भूमिकेत आम्ही निश्चित राहणार आहे. दोन हजार एकोणीस सप्टेंबर ऑक्टोबर निवडणुकी नक्की लढणार आहे.
हां, म्हणजे अपक्ष असले तरी पक्षांनी जर नाही दिली.
कुठल्याही लेबल घेऊन निवडणूक ही शंभर टक्के लढणार आहे. आणि माझ्या या निमित्ताने एक विनंती राहील ऐकून घ्या, ज्यांच्या वडिलांना आमदार करायला आमचा सिंहाचा वाटा आहे त्यांच्या तरुण मुलांनी सुद्धा आम्हाला यावेळी त्यांनी साथ द्यावी.